पाहिजे. फक्त एक दिवसापुरता फक्त chhatrapati shivaji maharaj की जय जय बोलून चालत नाही. छत्रपती.
आपल्या समोर साक्षी सोमारे तलवारबाजी सादर करत आहेत. जोरदार टाळ्यांनी स्वागत.
Here we go. I see.
जय शिवराय मित्रांनो, हा माझा पहिला व्हिडिओ आहे जो मी मराठीमध्ये चालू करतोय, म्हणजे सगळ्यांसाठी हा माझा पहिला ब्लॉग आहे जो मी मराठीमध्ये चालू करतोय. तुम्ही बघू शकता पूर्ण सेटअप. गाईस, हे को- धारावी कोलीवाडामध्ये हे झालेलं आहे सगळं सेटअप. जर तुम्हाला यायचं तुम्ही इथे येऊ शकता धारावी कोलीवाडामध्ये होळी मैदानमध्ये. हे सगळं चालू आहे सेटअप. छत्रपती शिवाजी महाराजांचा आज जयंती आहे. तुम्ही बघू शकता समोर महाराजांची मूर्ती आहे. गाईस, हे तुम्ही बघू शकता महाराजांची मूर्ती आहे. गाईस, आता तुम्ही हे सगळं बघू शकता. हे छत्रपती शिवाजी महाराजांचे सगळे जे त्या काळातले शस्त्र आहेत, सगळे ए टू झेड शस्त्र सगळे इथे ठेवलेले आहेत. हे बघू शकता, ए टू झेड मी तुम्हाला दाखवतो. इथं पूर्ण शस्त्र प्रदर्शन झालेलं आहे आणि इथं हे बघू शकता तुम्ही, हे पूर्ण चालू आहे इथं. मी तुम्हाला एक एक करून सगळं दाखवतो, तुम्ही फक्त व्हिडिओ मध्ये बने राहा. गाईस, हे बघा, हे तुम्ही बघू शकता, हे सगळे मावळ्यांचे आहेत. हे बघा, इथं पूर्ण तेच सगळं लावलेलं आहे. हे बघा गाईस,
हा सोड दा, तू लय लवकर फोन लावला. सगळं सेटअप काढावं लागलं आम्हाला. महाराजांची
काही हे बघा, तुम्ही बघू शकता, हे पूर्ण ए टू झेड पूर्ण सगळं लावलेलं आहे. शिवाजी महाराजांच्या बारेमध्ये सगळे माहिती हे तुम्ही बघू शकता. हे बघा, ए टू झेड शस्त्र सुद्धा लावलेलं आहे. हे बघा गाईज, या त्या टायमाचं
जे कमळीला सांभाळून येणार ते मात्र शंभूला
गाईज, हे बघा त्या टायमाची तलवार
ते मात्र शंभूला दुखवला.
आणि ही बंदूक.
महाराजांनी सईबाईला पोषण देतात. सई चैतन्यात विलीन.
हे बघा हा तलवार आणि हे सगळे हतियार. आणि गाईज, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं वाघ नख आणि हे त्या काळाचे सिक्के.
आणि हे पुस्तक आहे.
पुण्यश्लोक छत्रपती श्री shivaji maharaj की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
नमस्कार, जय शिवराय. अ, मी राहुल कानसकर आणि माझे सहकारी बंधू. तर आज अ, शिवजयंतीनिमित्त सायन अ, कोळीवाडा येथे होळीचे मैदान येथे श- शिवकालीन शस्त्र प्लस शिव अ, शिवकालीन नाणे प्लस आणि शिवाजी महाराजांची जी छायाचित्र होती जी त्या काळी बाकीच्या चित्रकारांनी काढलेली, त्याचं आज आपण प्रदर्शन ठेवलेलं आहे. त्या व्यतिरिक्त जे अपरिचित मावळे आहे त्यांची सुद्धा आपण अ, मा- माहिती ठेवलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त श्री ज्येष्ठ इतिहास संकलक आप्पा परब यांची पुस्तकात प्रदर्शनासाठी व विक्रीसाठी ठेवलेली आहे. आता जर आपण श- शस्त्रांविषयी बोलू तर विविध प्रकारची शस्त्र जी आज आपण ठेवलेली आहे, ज्याच्यामध्ये अ, त- ढाली अस- ढाल, तलवार, तोफ, भाला, बंदूक, कट्यार, बिछवा, वाघनखे इत्यादी. त्याच्या व्यतिरिक्त नाण्यांमध्ये आपण भरपूरसे प्रकार जे की मुघलकालीन नाणे प्लस जे shivaji maharaj.
जय शिवराय. अ, शिवजयंती विशेष धारावीमध्ये छोटंसं एक अ, प्रदर्शन ठेवण्याचा कार्यक्रम केलेला आहे. आमच्याकडनं जेवढं देता येईल तेवढं आम्ही द्यायला तयार आहे. फक्त जे प्रेक्षक किंवा जे शिवप्रेमी आहेत त्यांनी आमच्याकडनं जे घेतलं पाहिजे आणि त्यांनी त्यांच्या त्या आचरणामध्ये, विचारामध्ये ते त्यांनी त्यांनी अवलंबलं पाहिजे. फक्त एक दिवसापुरतं फक्त chhatrapati shivaji maharaj की जय जय बोलून चालत नाही. ते chhatrapati shivaji maharaj रक्तामध्ये, तुमच्या तांबड्या पांढऱ्या पेशीमध्ये ते बिंबवले पाहिजे, तरच तुम्हाला chhatrapati shivaji maharaj कळतील, नाहीतर व्यर्थ आहे सर्व. जय शिवराय.
जय जय शिवाजी, जय भवानी, महादेव महादेव महादेव, जय शिवाजी, जय.
आपल्या समोर माची सोमारे तलवारबाजी सादर करत आहेत. जोरदार टाळ्यांनी स्वागत. उपस्थित सर्व मान्यवरांनी जोरदार टाळ्या. अप्रतिम अशी कला सादर होत आहे. हे हिंदवी स्वराज्य आपण कैवारी काळामध्ये जिंकलेलं आहे आणि आज आधुनिक काळामध्ये आपली परंपरा जपत ही तलवारबाजीची कला माची सोमारे सादर करत आहे. युवा हिंदुत्वाच्या वतीने आम्ही त्याचे सहर्ष स्वागत करत आहोत.
हा प्रतिनिधी दोन तासाच्या पूर्ती होत आहे, परंतु टाळ्याही झाल्या पाहिजे. प्रेक्षकांनी टाळ्या झाल्या पाहिजे. जी नाणी तयार करण्यात आली होती ती शिवकालीन नाणी इथे प्रदर्शनामध्ये ठेवण्यात आलेली आहे.
chhatrapati shivaji maharaj की
chhatrapati shivaji maharaj की जय.
हे हर्षा झेंडा पकडलाय.
गाईस, आता आम्ही इथं पोचलेलो आहोत सगळेजण. तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओ पूर्ण ए टू झेड. आता आम्ही इथं पोचलेलो. अगर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.